सर्वसामान्य जनतेचे परखड न्यूज चॅनल जनकल्याण न्यूज. एक दिलाने एक मनाने काम करा, विजय नक्कीच आपला आहे, असे प्रतिपादन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते शरदचंद्रजी पवार यांनी दहिवडी तालुका माण येथे श्री प्रभाकरजी घाडगे यांच्या प्रचार दौऱ्यानिमित्त बोलताना व्यक्त केले. यावेळी माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, माढा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुनील माने, उत्तमराव जानकर, माजी कोकण आयुक्त प्रभाकर देशमुख, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते रणजित देशमुख, प्राध्यापिका कविता म्हेत्रे, अभयसिंह जगताप, अनिल देसाई, नंदकुमार मोरे, सुरेंद्र गुदगे, मनोज पोळ, अनिल पवार, संदीप मांडवे व तालुक्यातील सर्व नेते मंडळी उपस्थित होते. यावेळी पवार पुढे म्हणाले की, राज्यामध्ये महिला सुरक्षित नाही, आता लाडकी बहीणच त्यांना घरी बसवेल असा ठाम विश्वास राष्ट्रवादीचे सर्वेसर्वे शरदचंद्रजी पवारसाहेब यांनी बोलून दाखवला.
मान आणि खटावमधील जनता आपल्याला निराश करणार नाही. आदरणीय प्रभाकरजी घारगे साहेब यांना आम्ही प्रचंड मताधिकाने या ठिकाणी निवडून देऊ.
शास्त्र महाविकास आघाडीने निर्णय घेतलेला आहे. त्यात महिलांसाठी महालक्ष्मी योजनेअंतर्गत महिना तीन हजार रुपये द्यायचा निर्णय महाविकास आघाडीने घेतलेला आहे. तेल डाळी वाढत चाललेले, शेतीमालाचे दर पडत चाललेले आहे, जीएसटी वाढत चाललेला आहे. असं असताना दाजीच्या खिशाला चाट लागायला लागलेली भरपूर. माहेरी सोडायला जाताना पेट्रोल भरायला लागते, डिझेल भरायला लागते, ते सुद्धा कधी खाली आलं नाही गेल्या दहा वर्षामध्ये. म्हणून महाविकास आघाडीने निर्णय घेतलाय की सगळ्या माता भगिनी महाराष्ट्रात कुठेही फिरू द्यात, देवदेव करू द्यात, माहेरी जाऊ द्यात, मैत्रिणीकडे जाऊ द्यात, सगळीकडे मोफत प्रवास त्यांच्यासाठी. आता तुम्ही म्हणताल आम्हाला काय दिलं, म्हणून दाजीची पण गोष्ट लक्षात ठेवलेली आहे सगळ्यांनी. तर दाजीचं तीन लाखापर्यंत कर्ज माफ करायचं ठरवलेलं आहे आणि नियमितप्रमाणे जे कर्ज फेड करतील त्यांना पन्नास हजार रुपयाचं अनुदान द्यायचं ठरवलेलं आहे. इथं बसलेल्या मतदार बंधू भगिनींना विचारायचं आहे, पंतप्रधान आरोग्य विमा आपल्याला कार्ड दिले, किती जणांना लाभ मिळाला? तर महाविकास आघाडीनं नव्याण्णव पासून दोन हजार चौदा पर्यंत महात्मा फुले आरोग्य योजना राबवली. या योजनेच्या माध्यमातून अनेक लाखो रुग्णांचे उपचार केले. आता पाच लाखाच्या आत कुठले मोठे आजार नीट होत नाही, म्हणून महाविकास आघाडीने ठरवलेलं आहे की पाच लाखाच्या ऐवजी आता पंचवीस लाखापर्यंतचा विमा उतरायचा आणि सगळ्या जनतेला त्याचा फायदा करून द्यायचा. गेले दहा वर्ष आपण पाहतोय महाराष्ट्रात हरियाणा पॅटर्न करायचा बघितलं, सगळ्या जाती धर्मामध्ये ते निर्माण करायचा प्रयत्न केला, सगळ्या जाती धर्म एका एकमेकाच्या अंगावर सोडून दिले आणि सगळेजण मजा घेत आहेत. म्हणून महाविकास आघाडीने ठरवले ज्यावेळेस जनगणना होईल त्यात जातनिहाय जनगणना करायची आणि महाराष्ट्रातील वंचित जाती जेवढ्या आहेत, ज्या सामाजिकदृष्ट्या असतील, आर्थिकदृष्ट्या असतील, शैक्षणिकदृष्ट्या मागास असतील, मग त्यात मराठा समाजाला, धनगर समाजाला, लिंगायत समाजाला, मुस्लिमाला आणि ज्या ज्या काही छोट्या जाती ह्या सगळ्या गोष्टीपासून वंचित आहेत, अशांना वेळ प्रसंगी पन्नास टक्के जी आरक्षणाची मर्यादा आहे ती वाढवून सत्तर ते पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत नेऊन सगळ्यांना आरक्षणाचा फायदा मिळवून द्यायचा असा निर्णय घेतलेला आहे. गेल्या दहा वर्षामध्ये महाराष्ट्रातल्या सरकारने कॉन्ट्रॅक्टर सांभाळण्याशिवाय काही केलेलं नाही. रोजगार निर्मिती तर शून्य झालेली आहे. गेल्या अडीच वर्षात आपल्या महाराष्ट्रातून चिप बनवायचा फॉक्सकॉन सारखा एक लाख कोटीचा उद्योग आपल्या राज्याच्या बाहेर गेला. टाटा एअरबस सारखा एक पॉईंट म्हणजे एक लाख ऐंशी हजार कोटीचा प्रकल्प तो सुद्धा बाहेर गेला. आयफोन बनवायची फॅक्टरी दोन लाख कोटी ती सुद्धा बाहेर गेली. औषध निर्माण करणारं पार्क उभा राहणार होतं, ऐंशी हजार कोटीची गुंतवणूक होणार होती, ती सुद्धा बाहेर गेली. दोन दिवसापूर्वी मी पुढारी न्यूज चॅनलला एक बातमी बघितली, गेल इंडियाचा प्रकल्प महाराष्ट्राच्या बाहेर म्हणजे मध्य प्रदेशमध्ये गेला, ऐंशी हजार कोटीची गुंतवणूक होणार होती. म्हणजे ह्या सगळ्या जर फॅक्टरी काढल्या, छोटे मोठे उद्योग गेले ते वेगळेच, ते मोठे सांगतोय मी, पाच लाख रोजगार निर्मिती होणार होती. आणि ह्याच ठिकाणी महाविकास आघाडीचं सरकार असतं, पवार साहेबांच्या नेतृत्वाखालचं सरकार असतं.
वतीनं एकत्र येऊन या निवडणुका आपण लढू आणि माझी खात्री आहे की या निवडणुका एकत्र लढवल्या किंवा लोकांची मदत असली तर आम्हाला शंभर टक्के यश आल्याशिवाय राहणार नाही. आणि यश एकदा आल्याच्या नंतर सत्ता हातात येईल.
मगाशी काही पक्षांनी, विशेषतः आमच्या खासदारांनी काही प्रश्न मांडले. प्रश्न महत्त्वाचे, पण प्रश्नाचं उत्तर द्यायचं असेल तर हातात सत्ता पाहिजे, हातात अधिकार पाहिजे. जोपर्यंत महाराष्ट्राच्या प्रश्नाची सोडवणूक करण्याच्यासाठी महाराष्ट्रात काम करण्याचा अधिकार आम्हा लोकांच्या हातामध्ये तुम्ही देत नाही, तोपर्यंत हे करतो ते करतो हे सांगून काही उपयोग होणार नाही. कारण करण्याच्यासाठी लागणारा अधिकार हाच तुम्ही आमच्या हातात आहे. आणि म्हणून आमचा प्रयत्न आहे की आता विधानसभेची निवडणूक आली, एकसंघ राहू, लोकांचा पाठिंबा देऊ, जबरदस्त शक्ती तयार करू आणि या शक्तीच्या जोरावर परिवर्तन आणण्याच्या दृष्टीने काळजी करणार हा निकाल त्या ठिकाणी करूया. समाजात काही घटक आहेत, स्त्रियांचा घटक आहे. आज सांगतात प्रधानमंत्री, त्यांचे सहकारी, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि ते सगळे ते सगळे सांगतात की महिलांचे प्रश्न आम्ही सोडवणार. कसे सोडवणार? आम्ही एक योजना काढली, लाडकी बहीण. लाडकी बहीण चांगली गोष्ट आहे. लाडक्या बहिणीचं हित जपण्याच्यासाठी काही पावलं टाकत असतील तर आमचा काही विरोध नाही. पण आज खऱ्या अर्थानं गरज काय? एका बाजूने आम्ही लाडक्या बहिणीचं कौतुक करतो आणि दुसऱ्या बाजूने महाराष्ट्रामध्ये या भाजपची जी राजवट आहे त्यांच्या कारखान्यामध्ये किती महिला त्यांच्यावर अत्याचार झाले याची माहिती तुम्हाला आहे. या दोन वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये सदुसष्ट हजार तीनशे एक्क्याऐंशी महिलांच्यावर अत्याचार झाले अशा प्रकारच्या तक्रारी आज महाराष्ट्रात आलेली आहे. आणि हेच नाही, आणखी दुसरे त्या जो आकडा आहे तो आकडा असा सांगतो की आज महाराष्ट्रामध्ये मुलं आणि मुली यांचा जर विचार केला तर दर पाच मुलींच्या पाठीमागे अत्याचाराच्या संबंधीची तक्रार या ठिकाणी ऐकायला मिळते. आणि म्हणून एका बाजूने तुम्ही लाडकी महिला, लाडकी बहीण म्हणायचं आणि दुसऱ्या बाजूने इतके शेकडो हजारो अत्याचार होतात त्या संबंधीची ठोस पावलं टाकायची नाही.
मगाशी सांगितलं आपल्या खासदारांनी, कुठला तरी गुन्हा घडला आणि त्या गुन्हा नोंदणीसाठी पोलीस खातं इतके दिवस होत जातं. आता हे चित्र जर महिलांच्यासाठी असेल, लाडक्या मुलींच्यासाठी असेल, तर आपल्याला विचार करावा लागेल की या सगळ्या गोष्टीवर एकत्र येऊन नियंत्रण आणलं पाहिजे आणि खऱ्या अर्थानं या मुलींना संरक्षण द्यायचं काम हे केलं पाहिजे. मध्यंतरी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये एक माहिती आली की काही मुली महाराष्ट्रात बेकार आहेत, कुठे गेल्या त्याचा पत्ता नाही, शोध नाही, आणि त्याचा आकडा हा जवळपास बारा हजारच्या आसपास आहे. या राज्याच्या बारा हजारच्या जवळपास मुली गायब झाल्या, त्यांचा पत्ता लागत नाही. हे काही चित्र योग्य आहे? महाराष्ट्राला संसद पण ज्यांच्या हातामध्ये सत्ता आहे त्या या प्रश्नाच्याकडे गांभीर्यानं बघत नाही, त्याची ही किंमत आज तुम्हाला मला द्यावी असते. दुसरा वर्ग आहे आणि तो म्हणजे शेतकरी. आज काय अवस्था शेतकऱ्यांची? शेतकऱ्यांची आत्महत्या हा एक अत्यंत गंभीर हा प्रश्न महाराष्ट्रात झालेला आहे. अनेकांनी आत्महत्या केली. आम्ही चौकशी केली की आत्महत्या का होत आहे, त्याच्या खोलात गेल्याच्या नंतर एकच गोष्ट दिसते, कर्ज काढलं, पीक पाणी घेतलं, सोन्यासारखं पीक अतिवृष्टी किंवा अन्य कामामुळे रडलं, उद्ध्वस्त झालं, ते पीक गेले, पण कर्ज लोकांचं कायम झालं. आणि त्या कर्जामुळे वेळीच पैसे न फेडल्यामुळे कधीतरी घराची भांडी कुणी बाहेर निघतात, त्याची अडून जाते आणि ते सहन होत नाही. आणि त्यामुळं अनेक ठिकाणी आत्महत्या झालेले चित्र शेतकरी कुटुंबामध्ये दिसतं. आणि तिसरा वर्ग होतो तरुण वर्ग. आज इथे कॉलेज काढले, अनेक ठिकाणी शैक्षणिक संस्था उभ्या केल्या, मुलं शिकायला लागली, पदवीधर झाली, पदवीधर झाले, पण हाताला काम कुठं? महाराष्ट्रामध्ये जाईल त्या ठिकाणी अर्ज करतात, हेल्थच्या.